आष्टी मतदारसंघामध्ये सुरेश धसासाठी पंकजा मुंडेची सभा तर बाळासाहेब आजबेसाठी कुणाची सभा? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आष्टी मतदारसंघामध्ये महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अखेर न सुटल्यामुळे आष्टी मतदारसंघामध्ये महायुतीत मैत्री पक्षामध्येच लढत होत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. महायुतीकडून भाजपचे सुरेश धस या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत, तर महायुतीकडूनच अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यामुळे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आष्टी मतदारसंघामध्ये होत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. काल भाजपचे सुरेश धस यांच्या विजयासाठी पंकजा मुंडे यांनी आष्टी मतदारसंघामध्ये जाहीर सभा घेतली असून ह्या जाहीर सभेनंतर सुरेश धस यांच्या पाठीशी मतदार बंधू भक्कमपणे उभा राहत असल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. यामुळे सुरेश धस हे आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये विजयी होतील असं देखील आता बोललं जात आहे. हे जरी असलं तरी बी भाजपच्या पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना विजय करण्यासाठी जाहीर सभा घेतली आहे, तर बाळासाहेब आजबे यांना विजय करण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोण जाहीर सभा घेणार आहे ह्याची चर्चा आता आष्टी मतदारसंघामध्ये जोर धरीत आहे. कारण बाळासाहेब आजबे यांनी देखील अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून ह्यांच्या प्रचारार्थ धनंजय मुंडे की अजित पवार हे बाळासाहेब आजबे यांच्या प्रचारार्थी जाहीर सभा घेणार आहे ह्याची चर्चा आता आष्टी मतदारसंघासह बीड जिल्ह्यामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. कारण आष्टी मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या दोन्ही उमेदवार महायुतीचे असल्यामुळे विजय कुणाचा होणार ह्याची देखील उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. काल पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतली आहे, तर बाळासाहेब आजबे यांच्या प्रचारार्थी जाहीर सभा कुणाची होणार, धनंजय मुंडे का अजित पवार ह्याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.